विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासत आहोत काळ व त्याचे प्रकार. काळाचे प्रकार तीन आहेत, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आतापर्यंत आपण वर्तमानकाळ व भूतकाळ यांचा अभ्यास केलेला आहे. आज आपण पुढील काळ अभ्यासणार आहोत, भविष्यकाळ. विद्यार्थी मित्रांनो, भविष्यकाळ म्हणजे काय? म्हणजेच पुढे घडणार आहे किंवा पुढे जी घटना घडणार आहे त्याचे क्रियापदाचे रूप, त्या क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पुढे घडेल असा बोध होतो. क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पुढे घडेल हे समजते तेव्हा त्यास भविष्यकाळ असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्ही जर आपण वाक्यामध्ये सहज म्हणतो की मी गावाला जाईन, याचा अर्थ काय आहे? मी गावाला गेलो आहे का? नाही. ती क्रिया घडणार आहे, पुढे घडणार आहे, म्हणजे जाईन. मी आंबा खाईन म्हणजे आंबा मी खाल्ला आहे का? नाही, तर मी खाणार आहे, म्हणजेच ती क्रिया पुढे घडणार आहे. खाईन, बसेन, उठेन, जेवेन, पळेन, धावेन, गाईन यांसारखी जी क्रियापदं आहेत ही क्रियापदाची रूपं क्रिया पुढे घडेल हे सांगत असतात किंवा त्या क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पुढे घडेल असा बोध होतो तेव्हा त्याला भविष्यकाळ असे म्हणतात. या भविष्यकाळाचे चार प्रकार आहेत पहा. साधा भविष्यकाळ, दुसरा आहे चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ, तिसरा आहे पूर्ण भविष्यकाळ आणि चौथा आहे रीती भविष्यकाळ. विद्यार्थी मित्रांनो, त्यातला पहिला प्रकार आज आपण आता आपण पाहणार आहोत, साधा भविष्यकाळ. क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पुढे घडेल हे समजते. आणि यात विशेष काय असतं तर या वाक्यामध्ये जर साधा भविष्यकाळाचं वाक्य असेल तर वाक्यामध्ये काय असतं? क्रियापद एकटे असते. तुम्ही पहा उदाहरणं, वाक्य पाहूया आपण. राम झाड तोडेल, दुसरं आहे स्वाती आंबा खाईल, दादा गावाला जाईल, समीर कविता वाचेल आणि आई जेवण वाढेल. तुम्ही निळ्या रंगाचे जे क्रियापदं आहेत ही क्रियापदाची रूपं आहेत तोडेल, खाईल, जाईल, वाचेल, वाढेल. या क्रियापदांच्या रूपावरून आपल्याला ती क्रिया घडली आहे का? नाही. घडून गेलेली आहे का? नाही. तर ती पुढे घडेल हे सांगत असतं हे क्रियापद. आणि हे क्रियापदाचं रूप आहे ही ती क्रिया पुढे घडणार आहे हे सांगत असते. आणि काय असते? क्रियापद फक्त एकटे असते तेव्हा काळ कोणता काळ असतो? साधा भविष्यकाळ असतो. आपल्याला हे क्रियापद किंवा हे भव काळ आहे साधा भविष्यकाळ, हा साधा भविष्यकाळ आपल्याला लगेचच ओळखता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आलं का लक्षात? तोडेल, खाईल, जाईल, वाचेल, वाढेल यांसारखी ही क्रियापदं आहेत. ही क्रियापदं वाक्यामध्ये एकटीच असतात. एकटं क्रियापद असलं की लगेचच ओळखायचं की तो काळ कोणता आहे? साधा भविष्यकाळ आहे. साधा भूतकाळसुद्धा असतो आणि साधा वर्तमान काळसुद्धा असतो. याच्यामध्ये क्रियापद एकटे असते. आता साधा वर्तमान काळामध्ये पहिलं वाक्य पहा, राम झाड तोडेल. तर ते साधा वर्तमान काळामध्ये काय होईल? राम झाड तोडतो. भविष्यकाळामध्ये भूतकाळामध्ये काय होईल? रामने झाड तोडले. म्हणजे तोडतो, तोडले, तोडेल. आलं लक्षात? याचा अर्थ हे क्रियापदाचं रूप साध्या भविष्यकाळामध्ये, साध्या भूतकाळामध्ये किंवा साध्या वर्तमान काळामध्ये एकटे असते. यानंतरचा काळ आहे चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ. विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पहिल्यांदा पहा. राम झाड तोडत असेल, स्वाती आंबा खात असेल. तिसरं वाक्य, दादा गावाला जात असेल. चौथं वाक्य आहे, समीर कविता वाचत असेल. पाचवं वाक्य आहे, आई जेवण वाढत असेल. विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदाची रूपं पहा. तोडत असेल, खात असेल, जात असेल, वाचत असेल, वाढत असेल. असेल हे भविष्यकाळी क्रियापदाचं रूप आहे. मात्र पहिल्या वाक्यामध्ये राम झाड तोडत असेल, त्याची तोडण्याची क्रिया चालू आहे किंवा त्याची ती क्रिया अपूर्ण आहे. स्वातीचं आंबा खाणं ही क्रिया चालू आहे, खात असेल त्या काळामध्ये असेल हे क्रियापदाचं भविष्यकाळी रूप आहे आणि भविष्यकाळी क्रियापदाच्या रूपामध्ये असेल, होईल यांसारखी क्रियापदं असतात. तर या क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया चालू किंवा अपूर्ण असेल, त्या काळामध्ये ती क्रिया चालू किंवा अपूर्ण असेल हे समजते. असेल हे भविष्यकाळी क्रियापदाचं रूप आहे. आहे हे वर्तमानकाळी क्रियापदाचं रूप आहे. होता हे भ भूतकाळी क्रियापदाचं रूप आहे. विद्यार्थी मित्रांनो, वाक्यांकडे लक्ष दिलं तर या पा पाचही वाक्यांमध्ये आपल्याला असं आढळून येतं की या सर्व क्रिया चालू आहेत किंवा अपूर्ण आहेत, त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. कोणत्या काळामध्ये? भविष्यकाळामध्ये. म्हणजेच असेल, असेल हे भविष्यकाळी क्रियापदाचं रूप आहे आणि या भविष्यकाळामध्ये त्या क्रिया चालू असतील. आलं लक्षात? म्हणजे राम झाड तोडत असेल, त्या काळामध्ये तोडत असेल म्हणजे त्याची तोडण्याची क्रिया चालू असेल. स्वातीची आंबा खाण्याची क्रिया चालू असेल. दादा गावाला जाण्याची क्रिया चालू असेल. समीरची कविता वाचनाची क्रिया चालू असेल. आईचं जेवण वाढणं चालू असेल. असेल म्हणजे भविष्यकाळी क्रियापदाचं रूप. आलं लक्षात? यानंतर तिसरा प्रकार पूर्ण भविष्यकाळ. आता जी भविष्यकाळी अपूर्ण भविष्यकाळी क्रियापदाची रूपं आहेत ती या काळामध्ये काय होतात? पूर्ण होतात. बघा, क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पूर्ण झाली असेल हे समजते. जी क्रिया चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळामध्ये ती अपूर्ण आहे किंवा चालू आहे ती क्रिया या भविष्यकाळामध्ये पूर्ण भविष्यकाळामध्ये पूर्ण झालेली आहे. आता रामने झाड तोडले ही क्रिया भूतकाळामध्ये पूर्ण झालेली आहे, बरोबर? ही क्रिया पूर्ण आहे म्हणजेच ती पूर्ण झालेली आहे, पण ती कोणत्या काळामध्ये? भविष्यकाळामध्ये. म्हणून असेल हे भविष्यकाळी क्रियापदाचं रूप त्याला जोडलेलं आहे. साहजिकच आपल्याला असेल जर असेल तर आपल्याला तो काळ भविष्यकाळ आहे हे लगेचच ओळखता येते. पहिलं उदाहरण पहा, रामने झाड तोडले असेल, स्वातीने आंबा खाल्ला असेल, दादा गावाला गेला असेल, समीरने कविता वाचली असेल, आईने जेवण वाढले असेल. म्हणजेच या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे, मात्र ती कोणत्या काळामध्ये? भविष्यकाळामध्ये. म्हणून भविष्यकाळाचं जे रूप आहे ते असेल असे या वाक्याच्या शेवटी आहे. आलं लक्षात? म्हणजेच भविष्यकाळी क्रियापदाच्या म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून ती क्रिया पूर्ण झाली असेल हे समजते. असेल हे काय आहे? भविष्यकाळी क्रियापदाचं रूप. आता तुम्ही या ठिकाणी भूतकाळी क्रियापदाचं रूप घेतलं तर रामने झाड तोडले होते. वर्तमानकाळी घेतलं तर रामने झाड तोडले आहे. आहे हे वर्तमानकाळी क्रियापदाचं रूप. रामने झाड तोडले होते, होते हे भूतकाळी क्रियापदाचं रूप. म्हणजेच रामने झाड तोडले होते पूर्ण भूतकाळ, रामने झाड तोडले आहे पूर्ण वर्तमानकाळ आणि रामने झाड तोडले असेल हे काय आहे पूर्ण भविष्यकाळ. अशा प्रकारे वाक्यामध्ये जी क्रियापदाची रूपं आहेत ती क्रियापदाची रूपं त्या काळामध्ये ती क्रिया आता घडते आहे, घडून गेलेली आहे की घडणार आहे हे सांगते. आणि या पूर्ण भविष्यकाळामध्ये ही क्रियापदाची रूपं आपल्याला ती क्रिया पूर्ण झाली असेल हे सांगतात. म्हणून त्याला काय म्हणतात? पूर्ण भविष्यकाळ. यानंतरचा चौथा काळ आहे रीती भविष्यकाळ. बघा, रीती भविष्यकाळ कसं ओळखायचं? तर एखादी क्रिया या भविष्यकाळामध्ये नेहमी घडणार असेल तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला रीती भविष्यकाळ असं म्हणतात.
म्हणजे काय आहे? एखादी क्रिया ही भविष्यकाळामध्ये नेहमी घडणार असेल, भविष्यकाळामध्ये एखादी क्रिया नेहमी घडणार असेल असं आपल्याला वाटतं तेव्हा आपण ते क्रियापद कसं लिहितो पहा. उदाहरणार्थ एक आहे, राम झाड तोडत राहील. राहील म्हणजे राहील हे भविष्यकाळी क्रियापदाचं रूप आहे. तोडत राहील याचा अर्थ त्याची ती क्रिया नेहमी घडणार असेल. कोणत्या काळामध्ये? भविष्यकाळामध्ये. म्हणून तो काळ कोणता आहे? रीती भविष्यकाळ. दुसरं वाक्य आहे, स्वाती आंबा खात राहील. म्हणजे स्वातीचा आंबा खाणं त्या काळामध्ये चालूच राहील, म्हणजे ती क्रिया भविष्यकाळामध्ये नेहमी घडणार असेल. दादा गावाला जात राहील म्हणजे दादा आताच नाही तर तो वारंवार गावाला जात राहील. अशा प्रकारे. समीर कविता वाचत राहील. समीर एकच कविता नाही तर अशा अनेक कविता एकसारख्या वाचत राहील, याचा अर्थ ती क्रिया भविष्यकाळामध्ये नेहमी घडणार असेल. आई जेवण वाढत राहील. आईची जेवण वाढण्याची क्रिया ही चालू राहील. म्हणजेच एखादी क्रिया जी आहे ती त्या भविष्यकाळामध्ये नेहमी घडणार असेल तेव्हा त्या क्रियेला किंवा त्या क्रियेच्या अवस्थेला रीती भविष्यकाळ असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण काळ व त्याचे प्रकार म्हणजेच वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ किंवा त्याचे उपप्रकार कोणते, तर पहिला आहे साधा किंवा सामान्य भूतकाळ किंवा वर्तमानकाळ किंवा भविष्यकाळ, किंवा दुसरं आहे अपूर्ण किंवा चालू, आणि च तिसरं आहे पूर्ण आणि चौथा आहे रीती. असे चार प्रकार तीनही काळांचे अभ्यासलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ज्या व्याख्या आणि उदाहरणं दाखल तुम्हाला जी वाक्ये दिलेली आहेत ती वाक्य आपल्या वर नोटबुकमध्ये लिहायचे आहेत, वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहायची आहेत. धन्यवाद.